रव्याचे पाकातले लाडू मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. जे मीच तुम्हाला सांगितलेलं आहे प्रमाण आणि वेळ, त्याच पद्धतीनं जर तुम्ही माझ्या पद्धतीनं केला तर तुमचे लाडू कुठेही बिघडणार नाही, त्याची गॅरंटी मी घेते. आणि नक्की एकदा माझ्या पद्धतीनं तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर भेटूया, वेळ न घालता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
मंडळी, आजचे पाकातले लाडू असणार आहेत. गोडाचा पदार्थ तयार करत आहोत. दीपावलीचा पहिला पदार्थ आहे. तर गॅसची पूजा करून घेतलेली आहे. हळद कुंकू लावून थोडीशी खडीसाखर नैवेद्य दाखवलेला आहे आणि आपल्या पाकातल्या रव्याच्या लाडूला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो रवा, एक खवलेला नारळ घेतलेला आहे, एक वाटी तूप घेतलेला आहे, 500 ग्रामला 50 ग्राम कमी एवढी साखर घेतलेली आहे आणि एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आणि आपल्या डेकोरेशनसाठी इथं मी पिस्ता घेतलेला आहे. नारळ जे आहे त्याचे साल काढून घेतलेली आहे आणि एक मोठी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण जे आहे तुम्ही बघू शकता, टोटल मी अर्धी वाटी वापरलेला आहे सुरुवातीला. गरज भासल्यास किंवा आपला रवा जो आहे कुठेतरी पांढरा दिसत आहे तरच आपल्याला परत तूप घालून घ्यायचं आहे चमचानी. आता इथं एक 10 मिनटं मी मंद आचेवरच याला भाजून घेत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे, अन्यथा आपला बारीक रवा असल्यामुळं रवा लवकर करपण्याची शक्यता असते. त्यासाठी मंद आचेवरच आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे चौकडून. तर बघू शकता आपला हात एकदम फिरवतच राहायचा आहे रव्यामध्ये, ढवळतच राहायचं आहे रव्याला इकडून तिकडून. आणि एक 10 मिनटाच्या नंतर ओलं खोवलेलं खोबरं आणि वेलचीपूड टाकून परत मी एक 7-8 मिनटं त्याला भाजून घेतलं होतं. आणि नंतर आता मी पाक करायला तयार करायला ठेवत आहे. इथं एक टोप घ्यायचा आहे आणि पूर्ण साखर जी आहे घालून घ्यायची आहे आणि साखरेच्या वरती थोडंसं पाणी येईल, आपली साखर भिजेल त्याच्यामध्ये, मुरेल पाण्यामध्ये, तेवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण मी साखर वापरलेली आहे. आता इथून पुढे मध्यम आचेवरच आपल्याला गॅस ठेवून आपला चमचा जो आहे फिरवतच राहायचा आहे, अन्यथा त्याच्यामध्ये गुठळ्या बांधतात साखरेचे, कारण साखर बुडाला असते आणि गुठळ्या बांधण्याचे चान्सेस असतात. तर ढवळतच राहायचं आहे पाकाला आपल्याला. तर बघू शकता एक 7 ते 8 मिनटाच्या नंतर, टोटल 10 मिनटाच्या नंतर त्याला उकळी आलेली आहे. आता इथून जे आहे कुठेही आपला एकतारी पाक बनू शकतो, त्यासाठी अधूनमधून आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर इथं बघू शकता या स्टेपला मी थोडंसं ढवळून आपलं गॅस जे आहे थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे परत.
कारण इथं मी चेक करत होते तेव्हा कुठेतरी पाक एकतारी बनवून जाईल, त्यासाठी आपल्याला गॅस बंद करून बघत राहायचं आहे. आणि एक चमचा लिंबू घालून घेतलेला आहे आणि आपलं पाक जे आहे शुद्ध होतो त्यासाठी मी लिंबाचं पाणी घातलेलं आहे. तुमच्याकडं असेल तर टाका, नाही टाकले तर स्किप केलं तरी चालेल. तर इथं बघू शकता मी लिंबू टाकल्यावर सुद्धा एक 7-8 मिनटं त्याला छान ढवळून घेतलेलं आहे आणि टोटल 20 मिनटाच्या नंतर आपल्याला एक तारी पाक जे आहे सापडलेला आहे. तर मंडळी, लिंबू घातल्यावर सुद्धा भरपूर फेस येतो आणि त्या 7-8 मिनटाच्या नंतरच तो फेस कमी होतो. इथं बघू शकता तुम्ही आमचं एक तारी पाक जे आहे तयार झालेला आहे आणि इथं मी थोडं थोडं घातलेलं आहे. टोटल 2 वेळा मी पाक रव्यामध्ये घालून घेतलेला आहे. एकत्र घालून घ्यायचं नाही किंवा सगळं मेजरमेंट बघतच तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मंडळी, खूप छान असं आपलं पाक जे आहे बरोबर लेवल प्रमाणात झालेलं आहे. अर्धा किलो रवा, टोटल 450 ग्राम साखर होती आपली. साखरेच्या वरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे, जास्ती ठेवायचं नाही, तर आपला पाक लवकर तयार होतो. तुम्ही इथं बघू शकता मी छान असं कडेमध्ये ठेवलं होतं झाकून, नंतर जे आहे पंख्याच्या खाली पसरून या ताटामध्ये ठेवले होते आणि नंतर छान असं त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती स्मूथ असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि काय सांगू, ओल्या नारळाच्यामुळे तर खूपच छान असं लवचिकपणा आलेला आहे त्याच्यामधून, असं एकदम छान चमकत आहेत लाडू हे आणि खूप छान असं कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता याची बाइंडिंग जी आहे किती सुंदर होत आहे लाडूची. ना गव्हाचं पीठ वापरलं नाही आपण कोणते हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरले, फक्त आणि फक्त रव्याचे लाडू आहेत, तरीसुद्धा बघा किती छान बाइंडिंग आलेली आहे. तर त्यासाठी परफेक्ट मेजरमेंट असणं हे खूप गरजेचं आहे. तर वरती थोडंसं तुमच्या हिसाबाने तुम्ही ड्रायफ्रूट, मनुके, चारोली किंवा आजकाल मार्केटमध्ये भरपूर सारे टरबूजचे बीजसुद्धा भेटतात, ते सुद्धा ड्रायफ्रूटमध्ये कोणतेही तुम्ही लावू शकता, डेकोरेट करू शकता त्याला. तर इथं माझ्याकडे बेदाणेसुद्धा लावू शकता तुम्ही. इथं माझ्याकडे पिस्ता आहे तर मी पिस्ता लावून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट लावून त्याला डेकोरेट करू शकता. तर बघू शकता मी दुसरासुद्धा तुम्हाला छान असं वळून दाखवलेलं आहे. जर तुमचे लाडू वळत नसतील या पद्धतीनं तर तुम्हाला एक 4-5 लाडू वळल्यावर परत एकदा हात धुवून घ्यायचा आहे, नंतर परत हात सुकवून आणि परत लाडू जे आहे बनवून घ्यायचा आहे. तर तुमच्या हाताला थोडंही चिकटणार नाही आणि सुंदर असे आपले लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जे आहे खूपच असं स्मूदी आहे. तर एक इझिली आपला लाडू वळला जातो. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर आपले लाडू वळत आहेत. तर या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे देखील तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओ लाईक देखील करा.
हे 3 लाडू तुम्हाला मी वळवून दाखवले आहेत आणि याच पद्धतीनं जे आहे पुढचे लाडूसुद्धा आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. जर तुमचा पाक जास्ती झाला असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याच्याने काय होतं, थोडंसं आपल्याला घट्टपणा येतो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. तर मी इथं पंख्याखाली ठेवले होते तर तरीसुद्धा खूप छान झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे, एकदम छान असं चकचकीत आपले लाडू झालेले आहेत आणि नारळामुळे तर खूपच छान असं तुपतुप सुटत आहे आपल्या रव्याच्या लाडूला. तर बघू शकता या पद्धतीनं केल्यास कुठेही बिघडणार नाहीत, माझी गॅरंटी आहे. तुम्हाला जर आवडल्यास पाकातले लाडू बनवायचे असतील तर हा व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही करू शकता. इथं मी 5-6 लाडू जे आहे तुम्हाला वळवून दाखवून नंतरनं सगळे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस तुमच्या हाताला चिकटत असेल जास्ती तर तुम्हाला हात धुवून एका कॉटनच्या कपड्याने हात पुसून परत आणि लाडू वळवायला घ्यायचा आहे. तर त्याच्याने सुद्धा आपले लाडू छान वळले जातात, हाताला चिकटणार अजिबात नाही. तर मंडळी बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या रव्याच्या लाडूला, खूप छान कलरही आलेला आहे, खूप सुंदर दिसत आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला तर लाईक देखील करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. परत भेटूया छानशा व्हिडिओसोबत. बाय.